नमस्ते, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्ते. माझं नाव भाग्येश सचिन राजपूत, राहणार जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां हां तर दादा आज आपण आपल्या या पर्पलच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो, बरोबर.
तर साधारणतः ही पर्पलची आपली साधारणतः व्हरायटी किती दिवसाच्या प्लॉट झाले आता?
सहा महिन्यांचा प्लॉट झालेला आहे.
हां, म्हणजे साधारणतः सहा महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
कंप्लीट झालेला आहे.
तर मला सांगा, पर्पल या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हां तुम्ही याचा ड्रिपनी खाली वापर केलेला आहे, बरोबर?
हां. खाली वापर. हो.
आणि कडू म्हणून एक आपलं औषध आहे, त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे.
काढले.
ज्या पिरियडला तुम्ही आपलं भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर हे स्लरी माध्यमातून तुम्ही ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याच्यात आता काय काय रिझल्ट जाणवले?
खालच्या फुटी वरती निघते ते, परत कळ्या उमलायला थोडा हे भेटते ग्रीप, आणि हे पण होते फुलाची चमक, क्वालिटी फुगवट होते, साईज झाली.
हां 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 चमक आणि क्वालिटी फुगवण, बरोबर? म्हणजे चांगली प्रकारे साईज झालेली, बरोबर? आता प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर एकदम जबरदस्त आहे ना, खालून डायरेक्ट खोडातून फुटवाय झाडाला, बरोबर?
हो.
आणि फुलकळीचं जर पाहिलं ना तर भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली, बरोबर?
हो, बरोबर.
आणि महत्त्वाचं काही फुलांची चांगली साईज, चमक, क्वालिटी एक नंबर दिसते, बरोबर? तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे म्हणजे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर, कडू पॉवर याचा वापर करताय?
मी तीन वर्षापासून
तीन वर्षापासून. मागच्या वर्षी पण तुम्ही शेवंती पिकासाठी आप वापर केलेला आहे याचा, बरोबर?
शेवंती वापरलं होतं.
तर तुम्हा तुमचा आपल्या इतर शेतकऱ्यांना या औषधांबद्दल काय सल्ला असेल?
काय नाही, चांगले आहेत कॅन, चांगले आहेत.
हां हां म्हणजे औषध एकदा म्हणजे ज्या पिरियडला तुम्ही खतं खा म्हणजे औषध खाली सोडता त्याच्यानंतर खतांचा अपटेक चांगल्या प्रकारे होतं, चांगल्या प्रकारे ग्रेप भेटते झाडाला, बरोबर?
आणि औषध एकदम क्वालिटी असं ते चांगलं भेटतो, ग्रीप भेटते झाडांना ग्रीप. हो.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद तुम्ही दिले माहितीबद्दल.